नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मेषेची साडेसाती यावर आपण काही भाष्य केलं. चला आता आपण अडीचकी या विषयाकडे जाऊ. सर्वसामान्यपणे हा नवीन विषय आहे. साडेसाती माहिती असते, अडीचकी विषयी थोडीशी जागरूकता इतकी नाही आहे, पण अडीचक्याही इतक्या महत्वाच्या असतात जितक्या साडेसाती आहेत, किंबहुना थोड्याशा जास्त महत्वाच्या आहेत असं आपण म्हणू. साडेसाती नंतर अडीचकी या विषयाकडे मी येणार आहे. धनु आणि सिंह या दोन राशींना आता अडीचकी चालू होईल. धनु राशीविषयी आज थोडंसं बोलू. धनु राशीला जर एक नंबर दिला तर धनु राशीपासून चौथ्या राशीमध्ये आता शनी येणार आहे, म्हणजे धनुची धनु राशीची अडीचकी आता सुरू होईल. अडीचकी हा प्रकार हा थोडासा वेगळ्या दृष्टिकोनातून आज पाहू. साडेसाती सारखाच अडीचकी हाही भाग थोडासा त्रासदायक असू शकतो, परिवर्तनाचा असू शकतो. शनी एका राशीमध्ये अडीच वर्ष राहतो, अडीच वर्षानंतर राशांतर करतोय, मी तुम्हाला सांगितलं. अडीचकी म्हणजे ह्या अडीच वर्षाचा कालावधी, चौथा आणि आठवा शनी म्हणजे अडीचकी. धनुराशीसाठी अडीचकी सुरू होते. काय मिळणार आहेत फळं, कशी असतात हे थोडं तपासू. पत्रिकेतल्या चौथ्या स्थानावरनं मातृ सुख बघितलं जातं, आईचं सुख बघितलं जातं, स्थिर प्रॉपर्टी बघितली जाते, घर बघितलं जातं, जमीन प्लॉट बघितले जातात, वाहन बघितलं जातं. शनी जेव्हा चौथा होतो ना तेव्हा या गोष्टी थोड्याशा त्रासदायक होतात. कौटुंबिक अस्वस्थता, कुटुंबामध्ये बेबनाव, कुटुंबामध्ये थोडीशी आजारपण, या गोष्टी शनी चौथा झाल्यानंतर अनुभवायला येतात. हा मातृसुखाच्या दृष्टीने थोडासा त्रासदायक ठरतो भाग. आईची आजारपण इथं थोडीशी बघितली जातात. आई आणि आईच्या नात्यांमध्ये हे थोडेसा परिणाम या अडीचकीचा होतो. शनी चौथा झाल्यानंतर घरामध्ये अस्वस्थता वाढलेली असते. एक आजारी पडला की दुसरा, दुसरा आजारी पडला की तिसरा, असं होतं. या काळात तुमच्या घराचं बांधकाम जर सुरू असेल तर त्याला थोडासा वेग, त्याचा वेग कमी होणं, त्यात अडचण येणं अशा गोष्टी होतात. शनी चौथा झाल्यानंतर स्थिर प्रॉपर्टीचे काही खरेदी विक्रीचे जर व्यवहार करणार असाल तर थोडीशी काळजी जास्त घ्या, हा सल्ला मी नक्की देईन. वाहनाचा व्यवसाय तुमचा आहे, वाहन आणि वाहनाच्या संदर्भात कुठलाही व्यवसाय जर करत असाल आणि तुम्हाला शनी चौथा असेल तर नक्की वारंवार त्या वाहनांमध्ये बिघाड, त्याच्या अडचणी या दिसू लागतात. शनी चौथा आणि शनी चौथा झाल्यानंतर काय होतं त्याचा थोडासा सविस्तर भाग काही भागांमध्ये आपण नक्की बघू. तुर्तास इतकं, धन्यवाद.